नमस्कार मकर राशीच्या मित्रांनो, दोन हजार सहावीसचं पहिलं पान उलटलं आहे, पण जानेवारी महिना तुमच्यासाठी फक्त कॅलेंडर बदलणारा नाही, तर नशीब बदलणारा ठरणार आहे. पण सावधान, येत्या एकतीस दिवसात निसर्ग तुम्हाला असे तीन संकेत देणार आहे जे जर तुम्ही ओळखले नाहीत तर मोठी संधी हातातल्या हातातून निसटू शकते. व्हिडिओच्या शेवटी मी एक असा गुप्त उपाय सांगणार आहे जो फक्त या जानेवारीतल्या एका खास रात्री करायचा आहे. एक सेकंदही स्किप करू नका, कारण आजची ही माहिती तुमच्या संपूर्ण वर्षाची दिशा ठरेल. पहिली गोष्ट, जानेवारीच्या दहा ते पंधरा तारखेदरम्यान तुमच्या राशीत ग्रहांची अशी युती होत आहे जी तुमच्या रागावर ताबा सुटण्यास कारणीभूत ठरेल. मकर राशीच्या संयमी लोकांनो, या पाच दिवसात कोणालाही दिलेलं उधारीचं वचन किंवा जुन्या मित्रावरचा आंधळा विश्वास तुम्हाला आर्थिक संकटात टाकू शकतो. जर या काळात कोणी मोठी ऑफर घेऊन आलं तर समजून जा की हा तुमच्यासाठी निसर्गाचा पहिला इशारा आहे. तुम्हाला या काळात काय टाळायचं आहे ते नीट समजून घ्या. आता बोलूया त्या संधीबद्दल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. सतरा जानेवारी ही तारीख डायरीत लिहून ठेवा. या दिवशी शनी महाराजांची विशेष कृपा तुमच्यावर होणार आहे. नोकरीत बदल किंवा व्यवसायात नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा गोल्डन काळ आहे. पण इथेच एक गोम आहे. तुमच्या आजूबाजूला असा एक व्यक्ती आहे जो तुमच्या प्रगतीवर बारीक नजर ठेवून आहे. ओळखा पाहू कोण आहे तो. जर तुम्हाला तो व्यक्ती ओळखता आला नाही तर तुमच्या मेहनतीचं फळ दुसरं कोणीतरी घेऊन जाईल. आरोग्याच्या बाबतीत मकर राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा शेवटचा आठवडा पाय आणि कंबरदुखीचा त्रास देऊ शकतो. विशेषतः घरातील मोठ्या स्त्रीच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कुटुंबात एखादा जुना वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. पण स्वामी संकेत सांगतात की शांत रहा, कारण तुमचं मौनच या वादाला संपवेल. आता वेळ आली आहे त्या महाउपायाची. जानेवारीतल्या कोणत्याही शनिवारी रात्री झोपण्यापूर्वी एका वाटीत थोडे काळे तीळ आणि एक रुपयाचं नाणं ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते नाणं स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करा आणि तीळ पक्ष्यांना द्या. हा उपाय करताना कोणाशीही बोलू नका. हा संकेत तुमच्यासाठी जानेवारीतील सर्व अडथळे दूर करणारा ठरेल. जर तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल आणि तुम्हाला वाटत असेल की दोन हजार सव्वीस तुमचं आहे, तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या पाच मकर राशीच्या मित्रांना शेअर करा. पुढच्या व्हिडिओत मी सांगणार आहे फेब्रुवारीतील तो मोठा बदल. तोपर्यंत सावध रहा, सुरक्षित रहा.